तुकोबाराय म्हणतात की धन्य मनविनी ही लोकी लोका भाग्य आम्ही तुका देखियला. पण या संसारामध्ये राहून सुद्धा तुकोबारायांनी परमार्थ गाठला, प्रत्येक संतांनी गाठला. अहो नवे नाही एवढंच नाही, माझी ज्ञानियाची माय, प्रेमाचा सागर, ज्ञानाचा सागर. हो, ज्यांना मिस नाही म्हणतात महाराज बरं का, तो महाविष्णूचा अवतार होता. कोण होतं महाविष्णूचा अवतार? कोण होतं महाविष्णूचा अवतार? सखा माझा
ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार,
सखा माझा ज्ञानेश्वर, ओ सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर.
हो, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. हो, संसाराने कोणाला चांगलं म्हटलं नाही. आज ज्यांची समाधी सोडाय माय, ज्यांना न्याय मिळावा बरं का, विठ्ठल पंत ते पत्र घेण्यासाठी गेले, पण त्यांना कधी न्याय मिळाला नाही. न्याय मिळाला पण ते कोणतं बरं का, प्राण संजीवनी. तुम्हाला प्राण त्याग करावा लागेल, तुम्हाला आत्महत्या करावं लागेल. संन्यासीचे काट तुम्ही, संन्यासाची काट म्हणून माझे ज्ञानोबरायला म्हणाले, माझ्या सोपान काकाला म्हणाले, माझ्या निवृत्ती दादाला म्हणाले, माझ्या मुक्ताईला म्हणाले. विठ्ठल पंत सांगायचे, रुक्मणी ऐक, आपल्या मुलांना न्याय मिळावा, आपल्या मुलांचं मुंडन होईल, त्यासाठी आपल्याला देहांत प्राप्तीची शिक्षा मिळाली, देहांताची शिक्षा मिळाली. पैठणकरांनी आपल्याला न्याय दिला ग. पण ऐका दादा, माहिती माय असते बर का, माहिती माय असते. या जगात मायेची जागा कोणीच घेऊ शकत नाही. या जगामध्ये मायेची जागा कोणीच घेऊ शकत नाही, लक्षात घ्या.
माई रडत होती. अहो आपल्याला देहांत प्राप्ताची शिक्षा मिळाली, पण ऐका ना तुम्ही, ही शिक्षा आपल्याला मिळाली कशासाठी? विठ्ठल पंताने सांगावं, अगं तुम्हाला माहिती रुक्मिणी, शिक्षा यासाठी मिळाली कारण मी संन्यासी होतो ग, आणि संन्यासीचे काट आपलं मुली झाले, पण त्याचं काम त्याला करून घ्यायचं असतं. रडत होते दोघे जीव. रात्री बारा वाजले, मध्यरात्र झाली. विठ्ठल पंतांनी आरोळी दिली, रुक्मिणी चल ग, चल ग बाई चल, आपल्या मुलांना जर न्याय मिळाला मिळाला तर आपल्याला देहांत प्राप्ताची शिक्षा भोगावं लागेल. इंद्रायणीच्या काठावर गेले. काय करावं, करावं तरी काय, कसं करावं, नाही करावं, न्याय तर मिळाला आहे, पण मायचं तर मायचा विचार होता, मायचं देव होतं, मायचं मन होतं, मायचं मन लागत नव्हतं की माझ्या लेकरांना मी सोडून कशी येऊ. विठ्ठल पंत सांगायचे, बाई मला माहिती आहे ग, कारण महिलांचा जीव किती असतो मला माहिती आहे, तुझं नाही तुझी इच्छा होणार नाही, म्हणून मी सांगितलं की मी एकटाच देहांत प्राप्त करेन, मी एकटाच जीव देईन, तू माझ्यासोबत नको येऊ, तू या लेकरा बाळांचा सांभाळ कर ग बाई, या लेकरा बाळांचा सांभाळ कर. पण ऐका दादा, पूर्वी सती जायची. माईनं सांगितलं, अहो मी राहून तरी काय करणार आहे, मी राहून तरी काय करणार आहे. पूर्वी जर माणूस मेला ना आबासाहेब, तर पत्नी सती जायची पूर्वी. किशोर दादा, पूर्वी माणूस मेल्यानंतर पत्नी सती जात होती. आता तसं नाही, आता माणूस जित्ता राहील तर तो दुसरी करली. हा कलियुग आहे, घोर कलियुगचा वारा आहे महाराज. पण ऐका ना, जेव्हा त्यांना देहांत प्राप्त शिक्षा भोगली, देहांत ठेवला, सकाळी मुक्ते उठते, मुक्ते उठते आणि मुक्ते रडू लागते आणि रडता रडता ज्ञानाजवळ पोचते, निवृत्ती दादाजवळ जाते, निवृत्ती दादांना हाक मारते, काका निवृत्ती दादा, अरे आई गेली कुठं, बाबा गेले कुठं, सांगणार रे दादा कुठं गेली आई, कुठं गेले माझे बाबा, सांगणार रे दादा. पण निवृत्तीच्या उशाखाली एक कागद लिहिला होता. निवृत्ती जिथं झोपले तर निवृत्ती दादा माझ्या ज्ञानदेवा जिथं झोपले तिथे एक चिठ्ठी लिहिली होती. सांगितलं, ज्ञानदेवा निवृत्ती दादा तू मोठा रे बाबा, सांभाळ कर या लेकरांना, लहान लहान लेकरं रडतील रे, या सर्व रडतील रे. लोक.
ओ कुठे गेली माझी आई, मी रडते ढाई ढाई, ये नाग आई मला झोप येत नाही, ये नाग आई मला झोप येत नाही, ये नाग आई मला झोप येत नाही.
ओ ये नाग आई मला झोप येत नाही, ये नाग आई मला
आ ये नाग आई मला झोप येत नाही, ये नाग आई मला झोप येत नाही.
ये ना ग आई मला झोप येत नाही.
ये ना गाई मला झोप येत नाही, ये ना गाई मला झोप येत नाही. मुक्त रडत होती. ज्ञानदादा समजायला गेले, पण ऐका दादा, जे पत्र लिहिलं होतं ना ते घेऊन गेले ते आळंदीला, पैठणकर गेले. तुम्हाला इथं न्याय मिळणार नाही, आळंदी जा. आळंदीला आले दादा. जेव्हा आळंदीला आले दादा, माय हो ब्राह्मण दादाने लाता घालावा भट्ट. ज्ञाना कोण रे तू इथं? म्हणे मी ज्ञाना. म्हणे ज्ञाना तर भरपूर आहे, नाव ज्ञानदेव असलं तर काय झालं, या रेड्याचं बी नाव ज्ञानदेव आहे, हा रेडाही ज्ञानदेव आहे. मग ज्ञानोबरायांना विचारलं गेलं, हा रेडा ज्ञानदेव? ज्ञानोबाराय म्हणतात त्याचा ना माझा आत्मा एकच आहे. म्हणे एकच आहे? म्हणे हो. रेड्याला मारलं, माझ्या ज्ञानोबाच्या पाठीवर वड आले दादा, वड. रेड्याला मारल्यानंतर रेड्याला चाबूक मारला, ज्ञानोबाच्या पाठीवर वड आला. ज्ञानोबारायांना सांगितलं गेलं की तुम्ही हा तुम्ही बोलता ना, हा रेडा बोलेल का? हो. ज्ञानोबारायांनी मस्तकावर हात ठेवला आणि रेडा सुद्धा बोलायला लागला. काय बोलला? मशीपुत्रा मुखी बोलविले श्रुती, चालविली भिंती बैसोनी,
चालविली भिंती बैसोनिया,
चालविले भिंती बैसोनिया, चालविले भिंती बैसोनिया,
मैसी मुखा मसी पुत्रा मुखी बोलविली श्रुती,
चालविली
ओ मैसी पुत्रा मुखी बोलविले श्रुती,
चालविले भिंती
बैसो.
चालविली भिंती.
हो, चालविले भिंती बैसोनिया. हो, माझे ज्ञानोबा होते, कारण मी दोनच मिनटं, कारण तिथं इथं हा प्रसंग तो नाही आहे, पण ते काय दोन मिनटं घ्यावं लागतं. संताची सौरा समाधी आहे बरं का, ऐका. पण संसारामध्ये राहिल्यानंतर दादा ऐका, माझे तुकोबाराय म्हणतात, शेवट तो भला माझा भाऊ गोड झाला, आलो निजाचा माहेरान भेटी रखुमाईचा वरा. ऐका, एका दहा वीस मिनिटात आपली सेवा समर्पित करतो. ऐका, शेवटी शेवटी सांगतात तुकोबाराय बरं का, आलो निजाचा माहेरा भेटी रखुमाईचा वरा. पण ऐका, नेमकं कीर्तन भेटी रखुमाईचा वरा नेमकं काय होतं सांगा.
दहावाचं कीर्तन का करावं साहेब? बरं का, लोक म्हणतात महाराज दहावाचं कीर्तन कशासाठी करावं? आपण सोळे संस्कारपर्यंत आलो, किती संस्कार झाले आपले? दोन तीन संस्कार झाले, दोन झाले. तिसरा संस्कार येतो अग्निदहनचा संस्कार. माणूस मेल्यानंतर जाळल्या जातं, जाळल्या जातं ना दादा. तिसरा संस्कार अग्निदहनचा येतो. सोळेमधून तीन वजा करा, किती बाकी राहिले? मोजत चला ते पटकन. किती? तेरा बाकी राहिले. म्हणून आजचं कीर्तन तेरा वर्ष किंवा दसक्रियाचं. ऐका, तेरा दिवस झाला, तेरा राहिले. जो आत्मा मरतो, जो जीव मरतो, ते शरीर घेऊन जातं. शरीर जेव्हा चालतं तो आत्मा चालत जातो ना दादा, त्याला चालत चालत जाऊन त्या आत्माला एक वैतरणी नावाची नदी भेटते आणि वैतरणी नावाची नदीजवळ पोहोचण्यासाठी त्याला एकूण अठ्ठावीस दिवस लागतात. किती? मोजत चला, बोलत चला आणि मोजत चला. किती लागतात? अठ्ठावीस दिवस लागतात. वैतरणी नदीच्या जवळ पोहोचण्यासाठी अठ्ठावीस दिवस लागतात. अठ्ठावीस आणि तेरा ते किती झाले? एक्केचाळीस. फटाफट मोजला, एक्केचाळीस. मग एक्केचाळीस वैतरणी नदीजवळ पोहोचल्यानंतर तिथं एक कामधेनू नावाची गाय असते. कामधेनू नावाची गाय असते. ती कामधेनू नावाची नावाची गायची शेप पकडायची, पूछ पकडायची आणि ते नदी पार करायची असते. पण नदी पार करत असताना ऐका दादा, कामधेनू नावाची गाय त्याच माणसाला हात लावू देते ज्यांना जिवंतपणे गोदान केलं असेल, ज्यांच्या जीवनामध्ये गोदान केलं असेल किंवा भूदान केलं असेल तर. बरं का, नाही जिवंतपणे गोदान केलं ना माय, तर मेल्यानंतर ब्राह्मण दादा सांगतो गोदान करा, चांदीची द्या अथवा सोन्याची द्या, पितळी होईल तुला घर लई जाय. बामण दादा सुद्धा पितळाची घेत नाही. ज्यांना जीवनात जिवंतपणे दान केलं तर गाय त्याला हात लावू देते, अन्यथा लावू देत नाही. म्हणून दहाव्यामध्ये जर कोणी गाय दान दिलं असेल तर त्याला हात लावू देतो. पण ऐका, वैतरणी नावाची नदी पार करायची असेल तर वैतरणी नावाच्या नदीमध्ये किती पाणी तरी असेल माय? किती पाणी असेल बापूसाहेब? वैतरणी नावाच्या नदीमध्ये पाणी किती आहे का? वैतरणी नावाच्या नदीत पाणी नसतं. वैतरणी नावाच्या नदीत तुमचे केलेले पाप पुण्य कर्माचा हिशोब त्यात तरत असतो. ऐका, तुमच्या केल्या कर्माचा हिशोब तिथं तरतो. त्या नदी पार करता करता, नदीच्या पलीकडे पार करता करता यम दरबारापर्यंत पोहोचण्यासाठी एकूण त्यांना एकोणसाठ दिवस लागतात. किती? एकोणसाठ. किती झाले? शंभर. यम दरबारापर्यंत पोहोचण्यासाठी शंभर दिवस लागतात. आता यम दरबारामध्ये पोहोचले, तिथं एक वकील असतो. यम दरबारामध्ये एक वकील असतो आणि तो वकील आपला साधाखोर, साधा म्हणजे असा साधाबार वकील नाही, कारण तो काय रिश्वतखोर वकील नाही, तो ओरिजिनल वकील होता. त्याचं नाव, या वकिलाचं नाव होतं चित्रगुप्त.
त्या वकिलाचं नाव होतं चित्रगुप्त. तो चित्रगुप्त आपल्याला अडवतो आणि म्हणतो की दादा तुम्ही इथं कशासाठी आले? म्हणजे दादा ऊन ते ऊन पण कशासाठी? म्हणे काय करून आले? म्हणे माझ्याजवळ पैसे नाही. अरे मला ते विचारायचं नाही, फक्त काय करून आले? म्हणे दादा काही नाही, तुमचे यमदा आले, तुमचे धूत आले, मग आम्हाला उचलून घेतलं, माझ्या काहीच चुकीने तुम्ही माझा माझा झोपलो होतो, मी बाईक चालवत होतो. आता काही लोक म्हणतात महाराज पोरगा चांगला होता हो, काय देवनी मारी टाका मारी टाका आणि मरी घ्या तो. कारण माणसाचा जन्माचा अगोदर मृत्यू लिहिला जातो, ही गोष्ट लक्षात घ्या. शोकांकुल ज्याचा जन्म आहे तो मरणार आहे, ज्याचा बरं का जो जो जन्माला आला तो मरणार आहे, ज्याचं बारसं आहे त्याचं तेरवं होणार आहे, जो खाटीवर आला तो ताटीवर जाणार आहे. लक्षात घ्या, शोक मानू नका बरं का. तुम्ही म्हणणार महाराज एकुलता एक होता, चालना घ्या. आगा कर्मीचे उरावे त्याची सुख दुःख फळ भोगावे आणि भोगूनही द्यावे देहा. मागच्या कर्म असतं माणसाला भोगावं लागतं, लक्षात घ्या. तो कागदपत्र घेतो चित्रगुप्त, आतमध्ये जातो आणि आतमध्ये ज्या दिवाणामध्ये ज्या कोर्टामध्ये या यम दरबारामध्ये तो तिथं पुरावा ठेवला जातो. ऐका आता, तो पुरावा तिथं ठेवला जातो, त्याची सुनवाई जवळजवळ त्या निकाल तो कागदपत्र यम दरबारामध्ये यमाजवळ वकिला कोर्टात जजजवळ पोहोचण्यासाठी एकूण त्याला शंभर दिवस अजून लागतात. किती झाले? दोनशे दिवस झाले ना, बरं का. त्या दोनशे दिवसामध्ये त्याचा निकाल लागतो दादा. ऐका, पण निकाल लागत नाही. निकाल कसा लागतो पिंटू दादा? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. सनी देओल नाही बरं, हा तुम्ही म्हणता महाराज कसं सनी देओलला डायलॉग मारायला नाही, तिथं बी तारीख भेटते. कारण का भेटते? एक एक येऊनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा. मानवाचा जन्म भेटण्यासाठी, जन्म जन्मात येण्यासाठी एक एक येऊनी कोटी कोटी फेरा असतो. आणि हा जन्म सहजासहजी मिळत नाही, कारण का पावला हा देह कागटाडी नाही आणि न घडो उपाय घडो आलाय बरं का. हो, आंधळ्याच्या हातात कावडा सापडावा असा आपला नरदेह आपल्या हातात सापडला दादा, लक्षात घ्या. चला पुढं किती झाले? दोनशे दिवस पूर्ण, बरोबर. मग ती तारीख भेटल्यानंतर त्याला सांगितलं की तुझा निकाल पुढच्या महिन्यात लागणार आहे, पण तिथपर्यंत एक एक टप्पा पोहोचण्यासाठी एक एक टप्पा पोहोचण्यासाठी त्याला एकूण एकशे तीस दिवस तिथपर्यंत लागतो कागदवर येण्यासाठी. किती झाले? तीनशे तीस. तीनशे तीस दिवस म्हणजे किती महिने झाले दादा? तीनशे तीस म्हणजे बारा महिना. तीनशे दिवस म्हणजे अकरा महिना. अकरा महिना म्हणजे काय म्हणतात? वर्ष श्राद्ध. वर्ष श्राद्धला कीर्तन करावंच लागतं सर, हे गोष्ट लक्षात घ्या. वर्ष श्राद्धला कीर्तन करावंच लागतं, म्हणून हे वर्ष श्राद्धचं कीर्तन धरा. किती झाले? तीनशे तीस. आणि जेव्हा निकाल हातात येतो बरं का, निकाल जेव्हा हातात येतो आणि त्या जज तो यम सुनावणी सुनवतो दादा, ऐका, दिवाणी फौजदार काय म्हणतो माहिती? ऐक रे जना तुझ्या सोयीचा कोणा विनवा पंढरीचा राणा, मना माझी मरावा. ऐक, तुझी सुनावणी झाली, पण सुनावणी एकच गोष्टीची झाली. ऐक रे जना तुझ्या सोहिताचा खुणा विनवा पंढरीचा राणा. जर भगवान पांडुरंग परमात्माला विनवलं दादा तर परत माणसाचा जन्मात येशील, पण थोडं पुण्य करावं लागेल. आणि ते पुण्य जर तुझं राहिलं, पुण्यवानाची पुण्यतिथी होऊ शकतं. त्या निकालाला तीस दिवस लागतात. भैया महाराज किती झाले? तीनशे साठ. किती वर्ष झाले? एक वर्ष. एक वर्ष झाल्यानंतर त्याला होतं पुण्यस्मरण, पुण्यतिथी. पुण्यतिथीला कीर्तन करावंच लागतं. बसलं का? आलं का लक्षात? महाराज आम्ही चार भाऊ शेत, चारही अलग अलग शेत. दाखला भाऊ पैसा देवावर म्हणत, मोठा भाऊ नाही म्हणत. बरं का? अहो तुम्हाला घर नाही बरं, तुम्हाला घर मग काय मला माहिती नाही, तुम्ही रिकाम म्हणावं लक्षात. हा ऐका, सांगणार आपण पुढं. मग जेव्हा त्याला तीनशे साठ दिवसात पुण्यतिथी म्हणतात, मग तुकोबाराय म्हणतात की माझी पुण्य इथपर्यंत पुण्यतिथीपर्यंत आपण पोहोचलो बरं का. आलो निजाचा माहेरा भेटी रखुमाईचा वरा, पण रखुमाईचा वरा भेटला दादा तो माझा दुःखच गेला मागे. अभंगाचं तिसरं चरण.
परिहार झाला.
परिहार झाला झाला परिहार झाला अवघा दुःखाच्या मागीला. हो, अवघा दुःखाचा मागीला परिहार झाला. काय विघे पाय दुख राहणार का? विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुण्यस्मरण त्याला म्हणतात एका वर्षाचं. ऐका, तुम्ही म्हणणार महाराज बरं पुण्यस्मरण का करावं, आता तुम्हाला ते बी सांगतो. ऐका, लक्षात घ्या. पुण्यस्मरण कशासाठी करावं? बरं आमच्या तुमच्याकडे कसं ते मला माहित नाही, पण आमच्याकडे माणूस मेल्यानंतर किशोर महाराज आठ आठ दिवस मग पित्तर घालतो आमनाकडे, बारा महिना आठ आठ दिवस मग. तुमच्याकडे कसं असं आठ आठ दिवस माहित का? हां, महिन्यात पित्तर घालता का? बरं, मग तुम्हाला आपलं सारखं आहे म्हणजे आमच्याकडे आठ दिवसात घालतात, तुमच्याकडे महिन्यात घालता. का महिन्याचाच पित्तर बसवला जातं, लक्षात घ्या. पित्तर का बसवतात माहिती आहे तुम्हाला? नाही. मग का बरं पित्तर बसवणार?
पित्तर का बसवतात लक्षात घ्या. पित्तर बसवण्याचं कारण एक आहे, कारण मृत्यू आत्म्याला भूक लागते आणि भूक लागल्यानंतर एका महिन्यात त्याला भूक लागते. ज्या तिथीला तो मरतो त्या तिथीला त्याचं पित्तर बसून त्याला नैवेद्य त्याच्या आघारी टाकली जाते आणि ते आघारीच्या वासाने त्याचं पोट भरतं, तो वास वर जातो ना, पोट भागतो, तो तृप्त होतो. तुम्ही म्हणणार महाराज खाली आघारी टाकू वरे दुःख भेटत आणि त्यानं कसं काय पोट भरत आलं तुमच्या मनात येईल, खाली आघारी टाको वर दुःख पय त्यानं पोट कसं काय भरीन. ऐका, व्हॉट्सअप मोबाईलचा जमाना, अँड्रॉइड मोबाईलचा जमाना आहे ना. मोबाईल प्रत्येकाकडे माय बायास पांदे मोबाईल राहत नाही बाबा, त्या बिचारीले मोबाईलच समजत नाही. बायास आणि मोबाईलला काही संबंध नाही. हा मोबाईल आहे, याच्यात तीन फंक्शन येतं बरं का. व्हॉट्सअप, फेसबुक येतं ना, व्हॉट्सअप, फेसबुक आणि काय येत इंस्टाग्राम, तीन येतात.
इंस्टाग्राम
ऐका, परत अजून दुसरे तीन ऑप्शन आहे, कोणते कोणते? गुगल, फोनपे, पेटीएम, बराबर ना? पेटीएम, तीन ऑप्शन आहेत ना. तीन ऑप्शन मध्ये माझा नंबर घ्या, नोट करा, एक डायरी लिहा, मोबाईल करा, नंबर लिहा म्हणा. शहाण्णव चोवीस एकतीस अडोतीस चौऱ्याण्णव. तुमचे सगळे सोयरे जर महाराष्ट्रात असतील किंवा गोवासारख्या सिटीत असतील किंवा दुबईला असतील, त्यांना माझा नंबर द्या, माझा नंबर द्या आणि त्यांना सांगा पंचवीस हजार रुपये महाराजांच्या अकाउंटला टाकून द्या. कुठं किती? पंचवीस लायती द्या फोन सांगायचं, हा नंबर पंचवीस हजार टाका. तिथून तो नंबर म्हणतो त्या फोनपे मध्ये हा नंबरवर पंचवीस हजार माझ्या अकाउंटला टाकले दादा. दुबईहून टाकतात पैसे, इथं पोचण्यासाठी किती वर्ष लागेल बरं?
काही सेकंदात.
एका सेकंदात. किती? जर दुबईवरनं पैसे जर एका सेकंदात माझ्या अकाउंटला माझ्या मोबाईलला येऊ शकतो, तर एका महिन्यात केलेली आगारी एका महिन्याचे पितर बसवलं तर वरी त्यांचं पोट का भागणार नाही?
वा,
भागतं ना, पोट भागतं नाही. मग मग तुम्ही म्हणणार महाराज असं का, त्याला कसं काय भूक लागत होईल? चला उदाहरण घ्या, कर्ण, कर्ण मेला, कर्णाला भूक लागली. कर्ण यमाला सांगू लागते दूतांना, म्हणे का रे भाऊ मला भूक लागली रे. तो दूत चित्रगुप्त त्याला सांगे, म्हणे भाऊ भूक लागली, म्हणे हो. म्हणे तुला नाव न कोणी अन्नदानच करेल नाही. म्हणे का? म्हणे तू काय दानच करेल नाही. कर्ण म्हणे येडा तुला डोकं फिरी गे का, जाय भूतलावर जाय, मृत्यू लोकामध्ये जाय. दान शूर म्हणानंतर कर्म ना कर्ण नाव पहिले आणि तू सांग ना तू नाव कोण करत नाही.
अरे म्हणे तू दान कर पण अन्नदान केलं नाही. दान केलं जरूर पण अन्नदान केलं नाही. मग म्हणे अन्नदान करायला काय लागेल? मी दान ते करत म्हणे ते जे जाय ते जाय, पण ऐका ना, मला भूक लागते हो, भूक लागते ना. तू अन्नदान नाही केलं पण तुझा एका बोटानं चांगलं कर्म केलंय सर, तुझा बोटानं चांगलं कर्म केलंय, तू अन्नदान नाही केलं पण कुणाला भूक लागली असेल तर तुझा या बोटानं कुणाचं घर दाखवलं? पांडवांचं, धर्मराजांचं घर दाखवलं या बोटानं. हा बोट तुझा एवढा कामाचा आहे, फक्त तोंडात घे. हा बोट तोंड मला येत ना म्हणून दाखला परत भूक लागत लहान लहान पोरांना त्या तोंड बोटच आहे घेतात ना. मी बी दाखल पण लिहू बरं. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
बरं का, कर्णाचा एका बोटामुळं काम चांगलं केलं. माणसानं करणी अशी करावी, काम चांगलं करावं. माणसानं बोलावं असं बोलावं, चांगलं बोलावं बरं का. हां, नाही ते काय काय माणसे असा बोलतात ना, बोल देणं लेणं काहीच राहत नाही. गली माता भिकारी बी जर उन्हा तारशे उन्हा माय बाकर दे माय, ती माय म्हणे माय चोकन भट टाकाव नाही, पण ते टाकीन बोलाशिवाय राहावा नाही. मरी जाय जो चिरे ते दोन दोन वयत आणि मागाली राहणार बोलतात ना. अरे तुम्ही देऊ नका, भीक घालू नका, पण ऐका, एका भिक्षूच्या रूपात माझ्या भगवंत सुद्धा तुमच्या दारात येऊ शकतो. लक्षात घ्या बरं का, माझ्या भगवान सुद्धा तुमच्या दारात येऊ शकतो, कारण तुम्हाला येच नाही. ऐका बरं का, ब्रह्म विष्णू आणि महेश सती मातेची भक्ती पाहायला गेले अनुसयाची बरं का, लहान लहान बाळ होऊन गेले बरं का. एका भिक्षूने भिक्षा पात्र केलं तर माझ्या भगवंतानं महादेवानं भिक्षा मागायला गेले, ते सुद्धा एका भिक्षूचं रूप घेतलं दादा. मग हे रूप पाहण्यासाठी ऐका ना, सोडा विषय बरं का. देऊ नका पण बोलू तरी नका, नका द्या पण बोलू नका ना. हो, मग माणसानं कर्म केलं चांगलं करावं, बोलायचं असेल चांगलं बोलायचं. माझ्या तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय काय म्हणतात माहिती? तुका म्हणे वाणी गेली आता घेऊ धनी. बरं का, इथपर्यंत आता आपण आलो. मी कोणाला त्रास दिला नाही, कोणाचे हातपाय दुखले असतील, संध्या कोणा मांड्या मोडाय घ्यात होईन, जरा हातपायला घडी मोडा, जसले हात होईन त्यांनी वर करा, ज्यांनी सोबत हात आणले असेल देखील हात कोणा येईल का संगे, जर घर राय घ्या तुम्ही काय गाबर मग राहू द्या. सर्वांनी तट हातवर करा वरी, महिला मंडळ पुरुष मंडळ सर्वच. हां, तुमले पन्नास टक्का आरक्षण आहे. हां, ताट बिलकुल असं, हां आता खापर माईक नका करा, अशा तट करा डायरेक्ट. विठोबा रखुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.